हुई दवरू नको म्हणून सांगत दवरू हुई तकले
हो ते पाठसून येता गाडी तेका तेका थांब पाठसून येता.
काय दिसता ना टपार न्हिदतो ना मिया.
नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज स्वागत करतोय तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज मी चाललो आहे देवगडला. तर देवगडला आहे कोकण सन्मान वर्ष दुसरं. तर ह्या कोकण सन्मानला कोण कोण क्रिएटर्स येणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू आणि काय काय तिकडे धमाल होणार आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पहा आणि एन्जॉय करा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर भेटू देवगडला कोकण सन्मान पर्व दुसरं. तर मित्रांनो, कोकण सन्मान आहे काय? तर कोकण सन्मान आहे कोकणातल्या क्रिएटरचा सन्मान आणि इथे भेटणार आहेत यूट्यूबर, इंस्टाग्राम असेच वेगवेगळ्या प्रकारचे क्रिएटर्स इथे भेटणार आहेत आणि आपण भेटणार आहोत आणि आपण करणार आहोत एक धमाल आणि एकमेकाशी शेअर करणार आहोत आपला एक्सपिरियन्स आणि जाण. तर आता आहे बांदा बस स्टँडला आणि बांदा बस स्टँडला काही क्रिएटर्सची वाट पाहतोय जे दोडामार्गवरून येत आहेत. बघू हे कोण क्रिएटर्स आहेत ते, पुढे आपण व्हिडिओ ते कंटिन्यू बघू.
ह्याच्यात चालू केला
आता कोकण सन्मानसाठी निघालो आहे, देवगडला चाललो आहे आणि आता आहे चौक्यामध्ये आणि आपल्या बरोबर आहे कोण कोण आहे
पाववाल्यांचं पिंटो नक्कीच फॉलो करा.
हे आमचे सारथी.
हाय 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 हाय.
इंस्टाग्राम हँडल सांग.
अं, करण शेटकर, करण शेटकर.
हा हॅलो, राजगोल इंस्टाग्राम हँडल आहे माझा, फॉलो नक्की करा.
Hello,
Shivam Shetkar Insta I D.
हुई दवरू नको म्हणून सांगत दवरू हुई तकले
हो ते पाठसून येता गाडी तेका तेका थांब पाठसून येता.
काय दिसता ना टपार न्हिदतो ना मिया.
हा न्ही.
चला.
नक्कीच जागा.
काही क्षणातला गावतलो आमका लोक बघतले ते बोवाळ घालता म्हणा, पुढे व्हिडिओ बघतले ना.
डिक्कीत नाही.
पाय पूर्ण.
कोकणचं काशी असलेलं श्रीदेव कुणकेश्वर मंदिर. आता देवगडला गेल्यानंतर कुणकेश्वर किनारपट्टीला भेट देणार नाही असं होऊ शकतं का? तर आपण निघालो श्रीदेव कुणकेश्वर देवळाला भेट द्यायला. दोन दिवसापूर्वीच हा जत्रोत्सव झाला होता महाशिवरात्रीला. तर आपण कोकण सन्मानाच्या निमित्ताने या कुणकेश्वर मंदिराला सुद्धा भेट दिली. हे आपल्याला माझ्या रीलमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सुंदर असं कोकण आणि ह्या कोकणातलं हे कुणकेश्वर म्हणजेच देवगड, अतिशय सुंदर असलेलं हे गाव. आपण या गावाला भेट दिली आणि आपण निघालो कोकण सन्मानच्या दिशेने. तर कोकण सन्मानची अशी काही बऱ्यापैकी अरेंजमेंट होती हॉटेल वेदा देवगड पवनचक्कीच्या इथे. आणि आम्ही सन्मानला एंट्री केली आणि पुढे सन्मानचं जे काही एन्जॉयमेंट असेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहून नक्की पाहायला मिळेल. तर पाहूया कोकण सन्मान दोन हजार पंचवीस देवगड पर्व दुसरे.
चालेल चालेल, ते काय चालत असेल.
एकदम खत्री काम करतात. खत्री काम, खत्री सांगतं. वा वा वा, ऑल the best. तुम्हाला नॉमिनेशन पण आहे का याच्यात?
मालवणी लाईफ हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझं नाव लकी कांबळी आहे. आम्ही वस्त्रधारण करणारे कांबळी आहोत.
वा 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 वा.
माझ्या यूट्यूब चॅनलची एक खासियत म्हणजे काय की जास्तीत जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देण्याचे आम्ही प्रयत्न करतो. आपल्या कोकणातले जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, त्यांना जगासमोर पोहोचवण्याचं काम करतो. अं, त्यांच्या माध्यमातून त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते लोकांपर्यंत पोहोचतात आणि लोक डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करतात. त्यामुळे त्या वस्तूची किंमत कमी होते, म्हणजे मधला मीडिएटर राहत नाही, डायरेक्ट कॉन्टॅक्ट ते त्या व्यावसायिक क्राऊड जे फॉरेन क्राऊड आहे ते आता कोकणाकडे वळत आहे आणि त्यामुळे एक रेव्हेन्यू जनरेट होतो आपल्या कोकणामध्ये.
वा वा वा.
Thank you and all the best.
All the very best.
आता मी काय म्हणते, आपण जरा त्या बाजूलाही जाऊया.
दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
खूप छान असतात त्याचे आणि खूप छान निसर्ग सौंदर्य तो जगाला दाखवतो.
वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्लुएन्सर, अरे खूप प्रकारचे इन्फ्लुएन्सर आहेत.
मस्त वाटतंय आणि पहिल्यांदा मला भेटलं असं, तर कोकण सन्मान यांना मला thank you बोलायचं आहे.
तर मंडळी.
या वेळेचा कोकण सन्मान हा फार वेगळा आहे, कारण की या वेळेला आपण नॉमिनेशन ठेवले होते. या वेळेला लोकांनी वोट्स मागितले होते, लिंक्स स्टोरीज वरती टाकल्या होत्या आणि वोटिंग वरती अ, हा कोकण सन्मान अ, तुम्ही सगळ्यांनी
दुसरे उत्सव
दुसरे
उत्सव कोकणचा,
कोकणचा, कोकणातल्या क्रिएटर्सचा.
कोकणातल्या क्रिएटर्सचा.
तर गायजानू, मी तुमची लाडकी कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर भगत.
मी देवगडचो हापूस ऋत्विक धुरी म्हणजेच ऋत्विक रत्नाकर.
आणि मी गौरी पवार, तुमची आणि अर्थात माझ्या आजीची लाडकी.
आणि मी मनमीत पेठ तुम्हा सगळ्यांचं या सोहळ्याच्या दुसऱ्या कमाल धमाल खतरनाक सबरी वर्षात खूप खूप स्वागत करतो.
अँकर आहे, अँकर. कोकण सन्मान दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या सोहळ्याचा पहिला पुरस्कार आहे बेस्ट ब्लॉगर आणि नामांकन आहेत A V please.
Colours of Konkan, Manohar Chavan, Pranav Dhuri.
Tough fight.
Best ब्लॉगरचे विजेते आहेत प्रणव धुरी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रणव धुरी आणि
कोकण सन्मान दोन हजार पंचवीस चा पहिला पुरस्कार बेस्ट ब्लॉगर जातोय.
परत एकदा देवाच्या पाया पडून घराच्या बाहेर पाऊल टाकलं. पाठीक लायले पकवाज, गळ्यात घातले बॅग, पायात घातले सँडल आणि हातीत घेतले बॅग. घरातल्यांका टाटा करून मिया निघाले डबल बारीक जाऊ. राधाकृष्णाचं दर्शन घेऊन मिया गेले हनुमान मंदिरात. नेहमीसारखी टांग घंटा वाजवले आणि बजरंगबलीक सांगले दोनवल्या गोंची भजना मस्त होऊन दे. नंतर एका ठिकाणी देवासारखं बसान पकवाजाक लागणारा खर्चापुरती पीठ मळलंय. मंदिराच्या समोरच्याच परिसरात भजनाक झाली सुरुवात आणि मस्तपैकी भजन रसिक हयसर भजन.
कोकण कन्या सावी, अरव अहिर, शिवकन्या स्वरा.
आणि या पुरस्काराचे विजेते आहेत, मी मान्यवरांना विजे- विनंती करते की त्यांनी विजेत्याचं नाव जाहीर करावं.
हे सर्व क्रिएटर्स जरी लहान असले तरी त्यांनी आपलं कोकण खूप मोठं करून संपूर्ण जगाला दाखवलं. एकदा चौघांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
बेस्ट चाइल्ड क्रिएटर आहे निधी वारंग.
जोरदार टाळ्या निधीसाठी.
तुझं नाव माका टॉपावर इले दिसा कोया, टॉपावर इलेला दिसा कोया, समजला? अगे आजी, इतकेच मा माझं नाव तुका टोपावर होया मा, थांब दाखवतोय. ये आजी, हा बघ टोपावर नाव एका पुरे मा काय अजून सगळे लिहू अगं मी तुका इंग्लिशात बोलूक सांगितलेलं ना, सगळी फी वाया घालवून टाकलं शाळेची.
प्रत्येक विजेत्याला मिळणार आहे स्पेशल गिफ्ट, ज्याचा वापर ते त्यांच्या कॉन्टेंट क्रिएशनमध्ये करू शकतात.
मग मी का हिंदीमध्ये बोलतोय तरी?
कॉंग्रॅच्युलेशन निधी.
नामांकन आहेत संकेत हसोलकर, रीना मरळ, श्रावस्ती शेट्टी, महेश जांभोरे, रसिका धुरी.
आणि या कॅटेगरीमध्ये विजेते आहेत, तर नंतर माका सांगतले श्रीमान इल्लो आणि आमचो फोटोच येऊक नाही.
काय वाटतं कोण असेल best best dance creator?
एकच विजेता असणार आहे, एकच नाव.
बेस्ट डान्स क्रिएटर आहे महेश जांभोरे.
जोरदार टाळ्या महेश जांभोरेसाठी.
आपण त्यांचा रील एकदा बघूया का? बेस्ट डान्स रीलचे विजेते आहेत महेश.
कोकण खरंच खूप सुंदर आहे. मी अ, चार वेबसिरीज केल्या, त्यातल्या तीन कोकणातच केल्या. एक बजेटमुळे अलिबागला केलं, पण कोकणच दाखवायचं होतं मला.
तर मी खरंच हे कोकण सन्मान जो कार्यक्रम आहे म्हणजे खूप चांगली संकल्पना आहे की या निमित्ताने कोकणामधले बरेच क्रिएटर आहेत ना, त्यांना एक मोटिवेशन मिळेल पुढे येण्यासाठी आणि बऱ्याच लोकांना ह्या क्रिएटर बद्दल कळेल सुद्धा. जसं आता मला पण नव्याने कळतंय आणि छान वाटतंय.
Sahil Koyande, red soil stories, Yogita's kitchen, me hi foodie, Shreyas Sawant, Baba F P V, Sarvesh Pednekar, Devacha Gad Devgad,
काय वाटतंय?
बेस्ट फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी क्रिएटर आहेत, सॉरी, श्रेयस सावंत.
गोपी मालवणकर, मालवणी कांडेचोर.
काय वाटतंय?
पी मालवणकर.
अरे आंबे काढूक जाऊचे आहेत ना.
हो.
ते बागे माझे नाही.
बागेत तुझ्या
त्यांच्यामुळेच हा सन्मान होऊ शकतो, त्यांच्यामुळेच.
अरे आणि काय बोलायचं तू बोल बाबा.
सबशा फूक दो मेरा पुत्र दलिंदर बाहुबली.
अरे तू दरिद्री, चिरा पडली तुझ्या तोंडावर. अगं अमरेंद्र हाता अमरेंद्र गोपरा कोणी केलं गो तुका नटी?
ये झाडियो मेला.
त्याला कालकेय करतस का ते श्रीमंत सारखं अनबॉक्सिंग करतस? ते काय बोलतस? अरे हे काय तमिळ हा? जरा मराठीतलं तमिळ करा ना.
ए, थांबा रे, ए, थांबा रे. अरे असो केलास तर कसो होतो पिक्चर? तात्यानू हेंका मालवणी बोला घेता.
माझे काय कान फुटले हा?
ए ए, ए येता आता चांगलाच मालवणी बोलू घेता. आणि मी काय तो एस एस राजामौली वगैरे नाही हा. तुमच्यातलोच आहे आणि आता मुद्दामच इलय.
साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा.
व्यवसाय करत आहे तो म्हणजे लाकडी घाण्याचा. या लाकडी घाण्यावर वेगवेगळ्या गोष्टींपासून तेल काढलं जातं आणि त्यांचे हे जे प्रोडक्ट आहेत हे जगासमोर पोहोचवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मध देखील आहे इथे अवेलेबल. अच्छा, तूप आहे. तर मित्रांनो, एका मराठी कोकणातील व्यावसायिकाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आता त्यांचा व्यवसाय मोठा करण्याचं काम हे तुमचं आहे.
काय काय ह्या ह्या काय पिठाचा भाव लागला काय काम केलं.
मिळालेला प्रत्येकाला कोकण सन्मानची टीम मानचिन्ह प्रदान करणार आहे. आपलं मानचिन्ह घेऊन जायला विसरू नका. मी मान्यवरांना विनंती
त्या सगळ्यांचे लाडके धनंजय दादा.
मी नितेश साहेबांना मी नेते साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत आणि मार्गदर्शन आपल्याला.